भारत हा कृषी प्रधान देश आहे. आपल्या भारतात नव्वद टक्क्याच्या वर नागरिक शेती हा व्यवसाय करतो. तर मित्रांनो, या व्हिडिओचं थंबनेल पाहून तुम्हाला वाटलं असेल की आता राज्य सरकार आपल्याला जमीन कसं काय देणार. तर मित्रांनो, ज्या नागरिकांकडे एक गुंठा सुद्धा जमीन नाही त्यांच्यासाठी आजचा हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं khandve patil आपल्या युट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, ज्या नागरिकांकडे एक गुंठा सुद्धा शेती नाही त्या नागरिकांना एका एकरापर्यंत राज्य सरकार आता शेती देणार आहे. तर मग आता ही शेती आता कशी मिळणार मित्रांनो, ए टू झेड माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहे. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचा आहे. अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण अपडेट व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला भेटत राहतात. तर मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये ग्रामीण भागामध्ये बऱ्याच ठिकाणी दहा दहा ते पंधरा पंधरा एकराचा पटाळा हा गायरानाचा पडलेला आहे. तर मग आता या गायरानाचं करायचं काय, तर राज्य सरकारने यावर एक महत्त्वाचा तोडगा सुद्धा काढला आहे. ज्या नागरिकांकडे एक गुंठा सुद्धा शेती नाही तर या नागरिकांना एक एकर सुद्धा पर्यंत शेती आता मिळणार आहे. तर मित्रांनो, आता या गायरानामधून शेती कोणाकोणाला मिळणार हे सर्वप्रथम या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहूया. तर मित्रांनो, या ठिकाणी प्राधान्य हे माजी सैनिकांना दिलं आहे किंवा देशाची सेवा करत असताना ज्या फौजीला कायमचं अपंगत्व आलं असेल त्या फौजीला दोन एकरापर्यंत आता शेती मिळणार आहे. तर मग आता ही शेती मिळणार कशी? तर मित्रांनो, ग्रामीण भागामध्ये पंधरा पंधरा ते वीस वीस एकराचा गायरानचा पटाळा आहे. हा पटाळा आता वापरात येणार असं राज्य सरकारने ठरवलं असून ज्या फौजीचा अपंगत्व आला आहे किंवा जे माजी सैनिक आहे यांना एक ते दोन एकरापर्यंत या शेतीचा आता पटाळा मिळणार आहे. त्याचबरोबर गावातील ज्या नागरिकांकडे एक गुंठा सुद्धा जमीन नाही त्या नागरिकांना एका एकरापर्यंत त्या ठिकाणी जमीन मिळणार आहे. तर मित्रांनो, ही जमीन आता मिळणार कशी? कारण की बऱ्याच ग्रामीण भागामधील जे नागरिक आहे या नागरिकांनी त्या जमिनीवर त्या ठिकाणी ताबा सुद्धा कसवला आहे. तर मग आता हा ताबा खाली होणार कसा? तर मित्रांनो, याचं नियोजन पद्धती निरीक्षण सुद्धा करून राज्य सरकारने ज्या नागरिकाने दोन एकराच्या वर त्या ठिकाणी शेतीवर अतिक्रमण केलं आहे त्यांच्याकडून ही जमीन आता घेतली जाणार आहे. आणि ज्या नागरिकांकडे एक गुंठा सुद्धा जमीन नाही, जे माजी सैनिक आहे यांना एक ते दीड एकरापर्यंत राज्य सरकार ही जमीन मित्रांनो देणार आहे. ज्या नागरिकांकडे दोन एकराच्या वर त्या ठिकाणी जमिनीवर ताबा आहे त्यांच्या ताब्यात फक्त आता एक एकर शेती राहणार आहे किंवा ज्या नागरिकांकडे एका एकराच्या आत शेती असेल तर नागरिकांकडे ही शेती कायमस्वरूपी त्या ठिकाणी असणार आहे. ज्या नागरिकांनी जवळपास आठ ते दहा वर्षापासून या जमिनीवर ताबा केला आहे ही जमीन त्यांच्याच ताब्यात राहणार आहे. तर मित्रांनो, ही जमिनीवर ताबा असतो हा राज्य सरकारचा, परंतु ही देखरेख करत असते ग्रामपंचायत. तर मग आता ही ग्रामपंचायत देखरेख करत असताना या नागरिकांना आता ही जमीन मिळणार कशी? तर मित्रांनो, राज्य सरकारने यावर महत्त्वाचा एक कायदा सुद्धा आणला आहे, परंतु हा कायदा सध्या अंमलात आणला नाही. यावर सध्या राज्य सरकार आणि केंद्र सरकार यांची चर्चा सुरू आहे. मग आता तुमच्याकडे जर जमीन नसेल आणि तुमच्या गावात जर गायरान पडलेलं असेल तर तुम्ही त्या गायरानावर एका एकरापर्यंत ताबा मिळवू शकता आणि एकदा का तुम्ही ताबा त्या ठिकाणी मिळवला तर ही जमीन कायमस्वरूपी आता तुमची होणार आहे. त्याचबरोबर बऱ्याच ग्रामीण भागामध्ये डोंगराळ हा प्रदेश आहे.
ज्या डोंगराळ प्रदेशामध्ये सपाट जमीन आहे त्या जमिनीवर सुद्धा तुम्ही जर ताबा केला तर तुम्हाला सुद्धा ती जमीन मिळू शकते, परंतु यावर वन विभागाने सुद्धा छापा घातला आहे. तर मित्रांनो, जे डोंगराळ भागामध्ये जमीन आहे तर या जमिनीवर जर तुम्हाला त्या ठिकाणी सपाट जमीन असेल तर जे माजी सैनिक आहे किंवा जे कायमस्वरूपी अपंग त्या ठिकाणी आढळले असेल तर त्यांना ही जमीन आता मिळणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे एका एकरापर्यंत तुम्ही जमीन मिळू शकता. आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ तुमच्यासाठी इन्फॉर्मेटिव्ह असेल. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्कीच करायचा आहे आणि मित्रांनो हा व्हिडिओ त्या नागरिकांकडे सुद्धा त्या ठिकाणी शेअर करायचा आहे ज्यांच्याकडे एक गुंठा सुद्धा जमीन नाही किंवा जे माजी सैनिक आहे त्यांच्यापर्यंत सुद्धा हा व्हिडिओ मित्रांनो शेअर करायचा आहे, जेणेकरून त्यांना एक ते दोन एकर जमीन त्या ठिकाणी आता मिळणार आहे. तर मित्रांनो, आशा करतो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करायचा आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचा आहे. अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण अपडेट व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला भेटत राहतात.